कुवारा भिवसन जन्मोत्सवात रामटेक क्षेत्राचे खासदार माननीय श्री श्यामकुमारजी बर्वे व माजी पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री माननीय श्री सुनीलजी केदार साहेब, माजी काँग्रेस नेते राजेंद्रजी मुडक, बिरसा ब्रिगेड संस्थापक सतीशदादा पेंदाम, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ मुक्ताताई विष्णू कोकर्डे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ रश्मी श्यामकुमार बर्वे, माजी जिल्हा परिषद सदस्या शांताताई कुमरे सर्व मान्यवरांनी सर्वात आधी भीमालपेन ठाण्याचे दर्शन घेतले व परिसराचे निरीक्षण केले व कार्यक्रमाच्या मंचावर कुवारा भिवसन पंच कमिटीचे अध्यक्ष शांताराम मडावी यांनी कुवारा भिवसनला घेऊन प्रस्तावना खासदार साहेबांसमोर मांडल्या. खासदार साहेबांनी सर्वप्रथम कुवारा भिवसनचे विकास करणार असे आपल्या भाषणातून सांगितले. तसेच केदार साहेबांनी आदिवासी समाजाच्या मुलांच्या शिक्षणावर व रोजगारावर भर देण्याचे गरज आहे व यावर आपल्याला मिळून काम केले पाहिजे, यावरून त्यांची आदिवासी समाजाबद्दलची भावना दिसून येते. या प्रसंगी पंच कमिटीचे पदाधिकारी व आदिवासी काँग्रेस कमिटीची जिल्हा अध्यक्षा जयश्रीताई कोहचाडे तसेच समाजकार्यात नेहमी कार्यरत असणारे सामाजिक लीडर रवी सिडाम, सोडूम ॲडव्होकेट मुकेश पेंदाम, शंभूगोंड कोहचाडे, सुजाता मसराम, मंगेश उईके, गणेश पेंदाम इत्यादी सर्व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची समाप्ती पारंपरिक गोंडी नृत्याने करण्यात आली. त्याचप्रमाणे हजारो नागरिकांची उपस्थिती कार्यक्रमात पाहायला मिळाली.
भावनेची, एक ज्योत एकात्मतेची.
हवा खूप आहे हो.
मानुनी आमचे अतीत झालात आपण उपस्थित. आधी आधी आभार मानुनी आपले करीतो आम्ही स्वागत. एकत्र येणं ही सुरुवात आहे, एकत्र राहणं ही प्रगती आहे, एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. आजच्या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांना आणि ज्या जिल्हा परिषद माजी अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य अर्चनाताई भोयर यांचे स्वागत सतीशदादा पेदम, मंगलाताई निंबोने माजी सभापती पंचायत समिती पारशिवनी यांचे स्वागत सचिन मसराम करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आहेत हजर, त्यांना सुद्धा मी विनंती करतो की या ठिकाणी आता आपण पाहत आहे की कोणत्या पद्धतीची यात्रा भरत आहे. या ठिकाणी जर विचार करा की उन्हामध्ये लहान मुलं घेऊन आपले कोणी पडदे टाकले, कोणी उन्हामध्ये असे उन्हातच स्वयंपाक करत आहे, आम्हालाही बेकार वाटते ते पाहून. तशा परिस्थितीमध्ये इथे जर वेगवेगळे असे मोठे किचन शेड बांधून दिले तर या लोकांना त्याची चांगलं म्हणजे सावलीमध्ये स्वयंपाक करून चांगलं जेवण करू शकतील, आपल्या चांगल्या पद्धतीने इथे सुव्यवस्थित आपलं दर्शन घेऊ शकतील. त्याचप्रमाणे साहेब इथं स्वच्छतागृह, स्नान स्ना स्नानगृहाची गरज आहे. तसेच इथे नवीन विहिरीची आवश्यकता आहे, पाणी पुरत नाही. जसं जसं तलावाची पातळी खाली जाईल तसे तसे त्या विहिरीची पातळी खाली जाते आणि त्याच्यामुळे कधी कधी आम्हाला त्या तलावातलं पाणी विहिरीत टाकावं लागते आणि विहिरीतून मग इकडे बाकी परिसरामध्ये डिस्ट्रीब्यूट करावं लागते. म्हणून इथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे खूप आवश्यक आहे. तसेच या ठिकाणी एका भागाला तलाव आहे, तिथे मोठमोठ्या मगरी आहेत, तर दुसऱ्या भागाला जंगल आहे. जंगल आता इकडे जनावरांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे, त्यामुळे केव्हा या ठिकाणी अटॅक करतील याचं सांगता येत नाही. म्हणून या भागाला कंपाऊंडची सुद्धा नितांत गरज आहे. तसेच आता वे इथे मोच म्हणजे जे रोड लाईट वगैरे आहे लागू नये. परंतु असे जंगल परिसरात ला लाईटची व्यवस्था नसल्यानं आणि जेवण व्यवस्था करत असताना अंधार पडते तेव्हा हे अंधारामध्ये लोक राहतात त्या ठिकाणी, म्हणून सौ सौर ऊर्जेचे लाईटसुद्धा इथे आवश्यकता आहे.
आदिवासी समाजाचे आराध्य दैवत, कुळदैवत भगवान कुवारा भिवसन यांच्या चरणी नतमस्तक होते आणि त्यांना आशीर्वाद मागते की समस्त सगाजन मातृशक्ती आणि पितृशक्ती यांच्या यांच्यावर त्यांचा सदैव आशीर्वाद असावा. आदिवासी मेरा समुदाय है, आदिवासी मेरा समुदाय है, जोहार मेरा अभिवादन. प्रकृति हमारी पूजा है, प्रकृति हमारी पूजा है, तीर कमान हमारी पहचान, जंगल हमारी जान है, बिरसा मेरा स्वाभिमान, बिरसा मेरा स्वाभिमान. कुवारा भिवसन जन्मोत्सवाच्या निमित्ताने आजचा नववा दिवस आणि या निमित्ताने विचार मंचावर उपस्थित माझे प्रेरणास्थान, ज्यांच्या आशीर्वादात आणि मार्गदर्शनात मला सव्वा दोन वर्ष नागपूर जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व करायला मिळालं, असे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, लोकनेते, शेतकऱ्यांचे हितचिंतक सन्माननीय सुनीलजी केदार साहेब, रामटेक लोकसभेचे सन्माननीय खासदार श्यामकुमारजी बर्वे, माजी मंत्री सन्माननीय राजेंद्रजी मुळक साहेब, बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष ज्यांचं भाषण ऐकल्यानंतर, वक्तव्य वक्तृत्व ऐकल्यानंतर रक्त अगदी सळसळून निघतं असे सतीशदादा पेंदाम, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सन्माननीय रश्मिताई बर्वे, ज्यांनी गोंडी भाषेत या ठिकाणी मनो आपल्या सर्वांना जंगलात राहणाऱ्या, ज्यांनी जंगल जल जंगल जमीन हा वाचवणं त्यांचा नारा आहे, हेच त्यांच्यापासून हिरावून घेतलं तर त्यांचं अस्तित्वच नष्ट होईल या पद्धतीने सुरू आहे. तरीही आपण जरी विखुरलेला आहो, हाताची बोटे जरी दूर केली आणि ती जवळ केली तर मूठ बनल्यानंतर मुठीप्रमाणे आपल्याला एकत्र यायचं आहे आणि त्याच पद्धतीने ज्या ज्या वेळेला आपल्यावर अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडायचं आहे. मी लोकसभेच्या प्रचारामध्ये जेव्हा या क्षेत्रामध्ये पारशिवनी तालुक्या, रामटेक तालुक्यामध्ये फिरली त्यावेळेला माझं तरी राजकीय क्षेत्रामधले हे ह्याच पंचवार्षिकमधले वर-, वर्ष आहे, पण जेव्हा मी या क्षेत्रामध्ये फिरली, पारशिवनी तालुका आणि विशेष रामटेक तालुका जो आदिवासी बहुल एरिया आहे, यामध्ये ज्या गावामध्ये लाईट नव्हती, ज्या गावामध्ये येण्याची व्यवस्था नव्हती, याची सर्वाधिक व्यवस्था ज्यांनी कोणी करून दिली असेल तर ते आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते सन्माननीय सुनीलजी केदार साहेब आहे. आणि यांचं आजही आजही नाव त्या त्या क्षेत्रामध्ये घेतल्या जात आहे. विद्यमानाने काय केलं त्याच्यापेक्षा सुरुवातीला काय केलं आणि किती आपलं जीवन सुखकर करून दिलेलं आहे ते महत्त्वाचं आहे. एवढंच या प्रसंगी बोलते. माझ्या शब्द
यात्रेच्या प्रसंगी उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके राज्याचे माजी मंत्री सन्मान्य सुनील केदार साहेब, आपल्या सर्वांचे लाडके खासदार बबलूभाऊ बर्वे, ह्या देशात आदिवासींची चळवळ चालवण्यासाठी अग्रक्रमाने जे जे नेतृत्व सतत काम करत असतं ते आमचे मोठे बंधू सतीशदादा पेंदाम, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा मुक्ताताई कोकर्डे, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा बर्वेताई आणि आदिवासी समाजामध्ये एक भूषण म्हणून जिचं नाव घेतलं जातं अशी चळवळीची आमची कार्यकर्ता जिल्हा परिषदच्या माजी सदस्या शांताताई कुमरे, मंचावरचे सर्व पाहुणे मंडळी, ह्या संस्थेचं ज्यांच्याकडे जबाबदारी आलेली आहे ते आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य मडावी भाऊ आणि मंचावरची सर्व पाहुणे मंडळी, उपस्थित यात्रेला आलेले सर्व. आणि दैवत असल्यामुळे तीर्थक्षेत्र म्हणून यायला पाहिजे. आणि ब वर्गाची सुनील भाऊ आपल्याला अभ्यास आहे की राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवावा लागेल आणि राज्य शासनाकडे पुढच्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये आपण खासदार साहेब प्रस्ताव पाठवला तर मग राज्य शासन त्याला ब वर्ग आणि ब वर्गानंतर मग अ वर्गाचा दर्जा आपल्याला प्राप्त होत असतो आणि त्याला एक आर्थिक वर्ष आपल्याला लागत असतं. आणि म्हणून हे करत असताना मला विश्वास आहे की आपले सर्वांचे लाडके नेते सन्मान्य सुनील बाबू केदार यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व मंडळी काम करतो आणि ती काम करत असताना बबलू भाऊ तुमच्यासारखं एक सुजल आणि अत्यंत कर्तव्यदक्ष नेतृत्व आम्हाला लोकसभेमध्ये प्राप्त झालेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण दिल्लीला जात असता अनेकदा लोकसभेमध्ये आपल्या भागातील तळमळीने सर्व विषय मांडत असतात. एक बैठक जर आपण या संदर्भातली कुवारा भिवसेन हे काही आपल्या जिल्ह्यापर्यंत मर्यादित नाही आहे, बबलू भाऊ सुनील भाऊंना तर सबंध ह्या गोष्टीची जाणीव आहे. छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि तेलंगणा आणि इतर भागातूनही मोठ्या स्वरूपामध्ये भाविक मंडळी इथे येत असतात आणि इथे आल्यानंतर आपल्याला सर्वांना ठाऊक आहे की आत्ताच सतीश दादांनी सांगितलं, किती कटले सतीश दादा आज? सतीश दादा किती काटले आज? आतापर्यंत आकडा किती झाला? आम्हाला तर निवेदच नाही भेटला.
म्हणजे तेवढा तो अधिकार आहे नैवेद्य घेण्याचा. तालुका अध्यक्ष लक्षात ठेवा, मडावी साहेब, सुनील बाबू खात. छोटीशी सूचना आहे की आपण हॅफेझर्ड मॅनरमध्ये जात आहोत. आपण याचा एक प्रॉपर मास्टर प्लॅन तयार केला पाहिजे जी, एक मास्टर प्लॅन तयार केला पाहिजे आणि detail plan D P R बनवून त्याला एक एक टप्प्याने आपण समोर नेलं तर पुढील पाच वर्षामध्ये हे देवस्थान अत्यंत शोभनीय आणि देशाला अत्यंत एक जबरदस्त देवस्थान म्हणून आपण उभं करू शकतो. ही भूमिका घेऊन आपण सर्वजण काम करू. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद देतो. आणि
कुवारा भिवसन यांना यांच्या प्रतिमेला नमन करतो. कुवारा भिवसन जन्मोत्सव निमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, माझे प्रेरणास्थान माननीय सुनील बाबू केदार साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सन्माननीय राजेंद्र मुळक साहेब, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष मुक्ताताई कोकड्डे, सतीशदादा पेंदाम, शांताताई, पंचायत समिती सभापती मंगलाताई, उपसभापती आमची भोवतेताई, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रश्मी बर्वे. या भागातली कशी होती आणि त्यावेळेस त्यांनी कोणते कोणते कामं केलेले आहे हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे इथं. आणि त्यावेळेस निधी म्हटलं तर पाच लाख दहा लाख रुपये खूप मोठा निधी असायचा. आणि त्या परिस्थितीमध्ये एक छोट्या छोट्या गावामध्ये लाईट, वीज बिल, पाणी, रस्ते पोहोचण्याचे काम साहेबांनी त्यावेळेस केला. पण आमचे नसीब खराब बाबूजी पारशिवनी तालुक्याचे, का ते फार्मेशन झाला आणि आपण तिकडं गेलं नाही तर आज हा अदासा जसा झालेला आहे, आपल्या इथले जसे वाकी दरबार झालेला आहे, कुवारा भिवसन ही आपला मागं राहिलेला असता. कारण की एका पदाधिकाऱ्याला पंचवीस वर्ष ज्याला मिळतात, त्या पंचवीस वर्षामध्ये जर त्याला प्लान करून तयार करून त्यांनी आराखडा तयार करून त्यांनी कोणत्याही देवस्थान असो किंवा कोणत्याही वस्तूला डेव्हलपमेंट करता येत नाही तर आणखी किती वर्ष लागेल हा प्रश्न सतत माझ्या मनात असतो. कारण मी निवडणुकीच्या भाषण किंवा मागं आभार सभा झाली आमच्या कनानला, त्यावेळेस राज्याचे पहिले मुख्यमंत्री आता उपमुख्यमंत्री आहे, त्यांनी सांगितले की हा रामटेक विधानसभामध्ये दोन हजार कोटी रुपये मिळालेले आहे महाराष्ट्र शासनाकडून. दोन हजार कोटी मिळाले तर कनानच्या स्मशान घाट नाही बनला, कुवारा भूषणच्या डेव्हलपमेंट झालं नाही, राम मंदिर बी अर्धवटच आहे, तर दोन हजार कोटी गेले कुठं?
आणि बाबूजी मला वाटतं याची खरंच आपण मी पत्र देतोच, मला पण आता जिज्ञासा आहे का दोन हजार कोटी जर रामटेक विधानसभेत आले तर पैसे गेले कुठं? नाही तर ते त्यांनी माफी मागाव सार्वजनिक की दोन हजार कोटी बोलून आम्ही चुकीचे केलं, कारण की दोन हजार कोटीमध्ये मला वाटत नाही की कुवारा भिवसनचा विकास थांबला असता. तर दोन हजार कोटी रुपये काही मोठी छोटी अमाऊंट होत नाही. आपण ज्या पद्धतीने आणि ज्या विश्वासाने मला निवडून दिलेला आहे, नक्कीच आपण जे सूचना केल्या शांताताई मडावी साहेब, त्या सर्व सूचना क दर्जा मिळवा मिळवून द्यापासून अ दर्जापर्यंत कसं न्यायचं आम्ही ते सर्व बसून, आणि आमचं थोडंसं ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार आलं त्यावेळेस कोरोना जर नाही आला असता तर त्याच वेळेस आपले सर्व कामं मार्गी लागले असते आणि आज आपल्याला ते उद्घाटन करायची वेळ आली असती. परंतु नशीब आपले खराब की कोरोना असल्यामुळे आणि त्यानंतर आपलं सरकार गेल्यामुळे सर्व विषय आमच्या हातातच होते. आणि त्यानंतर आता लोकसभेनंतर विधानसभेची निवडणूक आणि आता कुठेतरी आपण कामांना हात लावत आहे. तर नक्कीच सर्वप्रथम आपण कुवारा भिवसनला वर ठेवू आणि यांना ज्या ज्या गरजा इथं ज्या ज्या गोष्टीची गरज आहे ते ते गरज पूर्ण करू, एवढं आपल्याला आश्वस्त करते. सुनील बाबूच्या नेतृत्वामध्ये आपण कोणतेही खोटं आश्वासन देणार नाही. नक्कीच काम केल्यावर पुढच्या वर्षी जरूर आपण सांगायला येऊ की हे काम आम्ही केलेलं आहे, एवढं आपल्याला आश्वास करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय सेवा.
दिसलेले तुमचे आमचे लाडके खासदार सन्मान्य श्यामकुमार बर्वेजी, सन्मान्य राजा मुळक साहेब, जिल्हा परिषदचं अध्यक्षपद अत्यंत उत्कृष्ट त्यांनी भूषवलं सौभाग्यवती मुक्ताताई कोकड्डे, त्यांच्या अगोदर ज्या जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या सौभाग्यवती रश्मी सोबत त्यांची सी आर पी सोबत खूप भांडणं केली त्यांनी, अशी शांता कुमडे, सौभाग्यवती भोईरताई, सौभाग्यवती आमच्या ज्यांनी पंचायत समितीचे सभापती, उपसभापती, मंचकार बसलेले त्या सगळे मान्यवर, ह्या संस्थेचे ह्या कमिटीचे अध्यक्ष शांताराम मडावी, शली तेरा नाम लिहूंगा, बंटी का भी नाम लिहूंगा, निंबाळकरचे नाम लिहूंगा, रामभाऊ तुझे नाव घेतो, भरत तुझं नाव घेऊ का रे भारत. आणि लोकांसमोर सेवा व्हावा विचारून आपण चांगला अशी ही कमिटीच्या माध्यमातून ते बरेच काम करता आणि त्याचं आज स्वरूप पाहायला मिळते आहे. ज्या पद्धतीने सगळी लोक इथं आली, नुसती आली नाही पण व्यवस्थित आहे, सगळ्या गाड्या व्यवस्थित लागलेल्या आहे, सगळेजण गुन्हा गोविंदानं चाललं आहे आणि आतमधला विकाससुद्धा चांगल्या तऱ्हेने झालाच आहे, याच्यामध्ये आपल्याला मान्यच करावं लागेल त्या ठिकाणी.
माझ्या अगोदरच्या वक्त्याने सांगितल्याप्रमाणे विकास होईल, शांता आपण सांगितल्याप्रमाणे विकास होईल, नाही अशातला भाग नाही. सतीश पेन्नामजी आपण सांगितलं की ते आपण विकास आराखडा करू करा, नाही अशातला भाग नाही. तो एक कालावधीचा भाग आहेच की आपल्याला तिथं व्यवस्था करायची आहे, पण इथून आपल्याला प्रेरणा घ्यायची आहे आणि ती प्रेरणा आपल्याला निव्वळ त्या ठिकाणी शाब्दिक प्रेरणा नाही घ्यायची. एक कमिटेड आपण करायचं की हा जो आदिवासी आमचे जे बंधू आहे त्यांच्या जीवनामध्ये उद्या बदल घडला पाहिजे. निव्वळ त्या ठिकाणी एक जंगलात राहून उपयोग नाही. आमच्या आदिवासी बंधूचं उद्या शिक्षण कसं, उद्या शिक्षण झाल्यानंतर त्यांच्या उद्या रोजगारचा कसा, उद्या त्यांची नवीन पिढी सुद्धा आभाळाला हात लावेल अशी निर्माण कशी होईल, आता आदिवासी बंधूचे मुलं पायलट कशी होतील, इंजिनियर कशी होतील, डॉक्टर कसे होतील, याच्यावर आपण विचार केला पाहिजे त्या ठिकाणी. हा खऱ्या अर्थाने खूप प्रेरणा असलेली पाहिजे. मी सन्मान्य खासदार साहेबांना एवढंच सांगितलं की खासदार साहेब कधी समजा वेळ मिळाला तर मागे मी एकदा केला होता प्रयत्न, पण मग धाकाधपीमध्ये राहून गेला आपल्या हातात तो प्रश्न. मला नीट आठवते, शांताला त्याची कल्पना आहेच आदिवासी लोकांशी, आणि ते रेसिडेन्शियल स्कूलमध्ये मास्तरच देत नाही राज्य शासन, टीचरच देत नाही. शाळा चांगली आहे, इमारत झकाझक आहे, है ना शाली, इमारत झकाझक त्या ठिकाणी आहे, पण टीचर नसल्यामुळे आमच्या आदिवासीचे मुलं शिक्षणापासून वंचित आहेत त्या ठिकाणी. आणि हा विषय तुम्ही आम्ही सगळ्यांनी आज हा दैवताच्या पुढे शपथ म्हणून ग्रहण केला पाहिजे. सांगितलं की आमचे मुलं शिकल्याशिवाय आम्हाला त्या ठिकाणी मी स्वस्थ बसणार नाही आणि या देशाच्या लोकांना सुद्धा स्वस्थ बसू देणार नाही. ही भूमिका आणि विचारधारा आज आपण त्याच्या चरणी नतमस्तक होऊन गेलो पाहिजे, अशा प्रकारचा मनत व्यक्त करतो. आणि दुसरा एक दुर्दैवाचा भाग आहे, आज सत्ता ज्यांच्या हातामध्ये आहे त्या लोकांना सतीश त्याचा विसर पडलेला आहे. खरं म्हणजे कधी कधी आश्चर्य वाटते की या देशाची स्वातंत्र्याची लढाई लढत असताना तुम्ही आम्ही सगळेजण त्या लढाईच्या रणांगणात होतो. ब्रिटिशांच्या गोळ्या लाड्या लाठ्या आपण खाल्ल्या आणि ज्यांनी ब्रिटिशांच्या सोबत ऑफिसमध्ये बसून त्या ठिकाणी त्या ठिकाणी ब्रिटिशांची गुलामगिरी केली त्या सरकारमध्ये आहे. ह्या देशाचा ज्यावेळेस संविधानाची चर्चा पार्लमेंटमध्ये चालू होती, लोकसभेमध्ये, त्या संविधानाला विरोध करणारे लोक कोण, त्याचे आजही भाषण पार्लमेंटच्या त्या ठिकाणी लायब्ररीमध्ये आहे. त्यांनी कसा विरोध केला ते आज सत्तेमध्ये बसलेले आहे आणि तुम्ही आम्ही त्या ठिकाणी सगळे बाहेर आहे त्या ठिकाणी. आणि म्हणूनच संविधानाच्या माध्यमातून हे आमचे जे आदिवासी बंधू जे आहे त्यांना जर रिझर्वेशन मिळालं, त्यांच्या रिझर्वेशन ते वेगवेगळ्या लोकांना अंतर्भूत कसं करायचं, कटकारस्थान त्या ठिकाणी चालू आहे, सतीची आपल्या त्याची कल्पना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्या रिझर्वेशनमध्ये, आदिवासीच्या रिझर्वेशनमध्ये दुसऱ्या समाजाला घालून त्यांच्यामध्ये ते निर्माण करून कसा लोकांमध्ये उद्रेक निर्माण करायचा आहे, ही मानसिकता सुद्धा त्या ठिकाणी वेळीच आपण समजली पाहिजे आणि त्याचं चोख उत्तर देण्यासाठी आपण तयार झालं पाहिजे, हे सुद्धा मनगत तुमच्या पुढे आज व्यक्त करतो. बाकी विकासासंबंध नक्कीच मला विश्वास आहे, माननीय खासदार आणि त्याच्याजवळ असले आम्ही सगळेजण मिळून त्याचं नक्कीच करून घेऊ. शांतता आहे, शांता कुठे घाबरत नाही, शांता नेहमी आपलं काम रेटून करून घेते. मला अजूनही आठवते की पेजच्या आतमध्ये राहणाऱ्या आदिवासीला मदत कशी करायची भूमिका ती गेली. आणि एक स्वप्न मात्र सन्मान्य खासदार साहेब आज तर नाही पण जेव्हा केव्हा आपल्याला त्या ठिकाणी शक्य होईल, सगळ्या राजकीय स्थितीला जेव्हा आपलं त्या ठिकाणी सगळं वर्चस्व स्थापन होऊन जाईल, एक स्वप्न नक्कीच ह्या भागामध्ये मी बाळगून ठेवलेलं आहे, ते म्हणजे या तलावामध्ये आम्हा लोकांना मासेमारी करण्याचा त्या ठिकाणी अधिकार मिळाला पाहिजे. त्या ठिकाणी हा आम्हाला अधिकार मिळाला पाहिजे. हा तलाव आमचा आहे, आमच्या जंगलावर तयार झालेला तलाव आहे. आमच्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी घरं गेल्या तलावामध्ये आहे, त्याचे मासे बाकी लोक घेऊन जातात आणि आम्ही बेरोजगार म्हणून फिरत राहतो. हा कुठला त्या ठिकाणी विषय झालेला आहे. जसं जमिनीमध्ये आम्ही त्या ठिकाणी बियाणं टाकतो आणि आपलं पीक त्या ठिकाणी कापतो, तर तसं त्या जलाच्या पाण्यामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बियाणं टाकू आणि ते मासे घेऊन आम्ही आमचा रोजगार करू, आम्ही त्या ठिकाणी समृद्धी प्राप्त करू. ते करून घेण्यासाठी कायद्यामध्ये वेळप्रसंगी बदल करणं गरजेचं आहे, पण ते आज शक्य नाही. पण ते स्वप्न नक्कीच आपण उराशी बाळगू आणि त्या दैवताच्या चरणी नतमस्तक होऊन त्या ठिकाणी दैवताला आशीर्वाद मागतो. हे कुवारा भिवसन दैवत, तू आम्हाला आशीर्वाद दे की आमच्या हातानं ते आदिवासी भिगा आदिवासी लोकांचा जो मूळ बेरोजगारी रोजगारी जो प्रश्न आहे तो करून घेण्यासाठी आम्हाला तो भरभरून आशीर्वाद दे, असा प्रतो मदत व्यक्त करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद महाराष्ट्र.
हो, ताई तर आहेच आमच्यासोबत है ना ताई? तेच साहेबांना म्हटलं मी धन्यवाद. हो, तेच तर.